Palghar शहरातील भाजी मार्केटमधील अंबर शॉपिंग मॉल या इमारतीत असलेल्या नाकोडा ज्वेलर्समध्ये झालेल्या चोरीमुळे व्यापाऱ्यांमध्ये एकच भीतीचं वातावरण पसरलं आहे. चोरीचा संशय इमारतीच्या सुरक्षा रक्षकांवरच घेतला जात आहे आणि तेथील सीसीटीव्ही कॅमेऱ्यातील दृश्य देखील हा संशय खरा ठरवत आहे. शनिवारी मध्यरात्री या चोरट्यांनी प्रथम ज्वेलर्सच्या शेजारी असलेल्या दुकानाच्या शटरचं कुलूप तोडलं आणि त्यानंतर भिंतीला होल पाडून ज्वेलर्सच्या दुकानात प्रवेश केला. तिजोरीतील दागिने चोरले आणि ते तिथून फरार झाले. सकाळी या चोरीची बातमी पसरताच पालघरच्या व्यापाऱ्यांमध्ये एकच भीतीचं वातावरण पसरलं. त्यानंतर व्यापारी आणि स्थानिक लोक तेथे मोठ्या संख्येने जमले. घटनेची माहिती मिळताच Palghar Police घटनास्थळी पोहोचले आणि प्रकरणाचा तपास सुरू केला. अद्याप चोरी झालेल्या दागिन्यांची नेमकी किंमत किती होती हे अजून समजू शकलेलं नाही. मात्र व्यापाऱ्यांनी चोरांना तात्काळ अटक करण्याची मागणी पोलिसांकडे केली आहे.
कुठं हात लावू नका कोणी. हे कोणाचं आहे? हे दुकान कोणाचं आहे?
हे दुकान कोणाचं?
हे तुम्ही लोक चला जरा साईडला. थांबा जरा, मागे हो, मागे हो जरा. एक हात ए, जरा साईडला आहे. कुठे हात लावू नका इथे. मागे जरा, मागे. ए, यांना मागे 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 सगळ्यांना. काय केलं?
नहीं आ रहे क्या? हाँ, अभी ये बजे आएंगे तो आएंगे.